तिथे मशिदींवरच्या भोंग्यांवर कारवाई करण्यासाठी भाजपचे kirit somaiya दबाव टाकत असल्याची तक्रार मुस्लिम आमदारांनी केली आणि अजित पवारांनी मशिदीत किरीट सोमय्यांसाठी नो एंट्री जाहीरही करून टाकली. kirit somaiya मशिदीत गेल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे त्यांनी मशिदीत जाऊ नये अशा सूचना अजित पवारांनी दिल्या. आज सह्याद्री अतिथीगृहावर मशिदीवरच्या भोंग्यांबाबत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, मुंबई पोलीस आयुक्त devendra bharti, सपाचे आमदार abu azmi, राष्ट्रवादीचे नेते nawab malik, sana malik, zeeshan siddiqui आणि इतर काही मुस्लिम संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीतला आवाज देखील 45 ते 46 डेसिबल आहे, त्यामुळे उच्च न्यायालयानं घालून दिलेल्या आवाजाच्या मर्यादेचं पालन होऊ शकत नाही, ही बाब पोलीस आयुक्तांनी अजित पवारांच्या निदर्शनास आणून दिली. बैठकीत अजित पवारांनी नेमक्या काय सूचना दिल्या त्या आपण पाहूया. kirit somaiya मशिदीत जाऊ नये, मशिदीत सोमय्या गेल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. आवाजाबाबत नियमांची पायमल्ली करणाऱ्यांवर कारवाईचे पोलिसांना आदेश अजित पवारांनी दिले आहेत. तणाव निर्माण झाल्यास सोमय्या जबाबदार राहतील असं मुस्लिम संघटनांनी स्पष्ट निवेदन अजित पवारांना दिलं आहे. अजित पवारांसोबतच्या बैठकीनंतर सपाचे आमदार अबू आझमींनी कोणता सूर आळवलाय पाहूया.
सोमैया इस इशू को लेकर के जबरदस्ती जो है ना एक बाउंड्री खड़ा कर रहे हैं. हालांकि पूरे देश में अजान होती है, लेकिन मुंबई में सबसे बड़ा प्रॉब्लम खड़ा हुआ है. मतलब ये सिर्फ और सिर्फ नफरत पैदा करके मुसलमानों के खिलाफ हो रहा है. जहाँ देखिए जिन एरिया में वोट नहीं मिला ना, कहता है यहाँ वोट जिहाद हुआ है, यहाँ वहां जाकर के इस तरह बदतमीजी करना शुरू किया उन्होंने. हम लोगों ने बात किया, पुलिस प्रशासन के सामने बात किया, अपनी सारी ग्रीवेंसेस हमने रख दिया है. उन्होंने बोला इसका कोई रास्ता निकालेंगे. सारा नियम हमारे लिए बना हुआ है, सारा नियम मुंबई में इम्प्लीमेंट हो रहा है, सारा भारतवर्ष, पूरे भारतवर्ष में अजान हो रही है, लेकिन कहीं इतना प्रॉब्लम नहीं जितना यहाँ प्रॉब्लम.
तर kirit somaiya भाजपचे नेते आणि सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar यांनी जोरदार पाठराखण करताना काय म्हटलंय ते पाहूया.
अजितदादा एका वेगळ्या पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि पुन्हा स्पेसिफिकली या विषयात अजितदादा काय बोलले मला माहित नाही, पण मोठ्या प्रमाणात अवैध आणि ज्याला आपण म्हणू एका मर्यादेच्या वर या भोंग्याच्या आवाजाने त्रस्त समाजाने न्यायालयात धाव घेतली आहे, न्यायालयाने आदेश दिलेत आणि त्यामुळे अवैध आणि मर्यादेच्या बाहेर न्यायालयीन आदेशाच्या कक्षात येणारे भोंगे उतरवले आणि उतरवले गेले पाहिजे, ही किरीट सोमय्यांची भूमिका योग्य आहे.
मशिदीवरील भोंग्यांचा मुद्दा हा जोरदारपणे उचलला होता तो raj thackeray ंच्या मनसेनं. आता मुस्लिम आमदारांनी किरीट सोमय्यांची अजितदादांकडे तक्रार केल्यानंतर मनसेचे नेते santosh dhuri यांचं काय म्हणणं आहे आपण तेही ऐकूया.
पोलीस संचालक, मला वाटतं आयुक्त वगैरे हे दबाव घेऊन काम करतील का या गोष्टीचं? high court ची ऑर्डर आहे त्याप्रमाणे ते ऑर्डर ती बजवायची आहे, परंतु सरकार आहे ते हे काम करत नाहीये, ज्याच्याकरता आमचं आंदोलन झालं होतं मागे पण, भोंग्याचं भोंगे काढा, भोंगे काढा, भोंगे उतरवा म्हणून आंदोलन झालं होतं. आपलं दुर्दैव असं आहे ना की या गोष्टीसाठी आपली मराठी माणसं, जे मराठी आमदार आहेत ते एकत्र येऊ शकत नाही, हे दुर्दैव आहे. हटवलेच पाहिजे, ही आमची maharashtra नवनिर्माण सेनेची भूमिका आहे, होती आणि राहणार.